वास्तविक पाहता या ठिकाणी उपस्थित असणारा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणारा एक कुणी सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असेल, कुणी पत्रकारितामध्ये काम करत असेल, वेगवेगळ्या समोर येऊन बोलण्याचं धाडस करण्यासाठी जे ज्ञान त्या ठिकाणी लागतं ते ज्ञान लक्ष्मणराव दातखिळे त्यांच्या माध्यमातून ह्या ठिकाणी आपल्यापर्यंत पोहोचणार आहे. खरं वास्तविक हा जो योग आहे हा योग मलाही या ठिकाणी माईक समोर बोलण्याची संधी ह्या ठिकाणी खरं तर पाच वर्षापूर्वी मी ग्रामपंचायतच्या सरपंच पदासाठी या ठिकाणी उभा होतो. लक्ष्मणराव आपला आवाजमध्ये या ठिकाणी काम करत होते. मग ते जयेशराव शहा असतील, लक्ष्मणराव दातखिळे असतील, त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी मला ह्या ठिकाणी सरपंच पदाची खरं तर संधी मिळाली. कारण शेवटचे इलेक्शनचे दोन दिवस या ठिकाणी बाकी राहिले होते आणि दोन दिवसामध्ये या ठिकाणी लक्ष्मणराव दा दातखिळे त्यांचे सहकारी असतील, त्यांनी या ठिकाणी मला सांगितलं, म्हटले खरं तर ही आता मीडियाची जमाना आहे आणि तुम्हाला जर याच्यामध्ये जर चालायचं तर तुम्हाला या पद्धतीनं चालावं लागेल. आणि त्या अनुषंगानं त्यांनी या ठिकाणी एक मुलाखत तयार केली. गावातली प्रत्येक नाही का ग्रामस्थांची, महिलांची या ठिकाणी एक मुलाखत घेतली आणि शेवटच्या एक दिवस अगोदर फक्त ती त्या ठिकाणी व्हायरल केली. मग आमचा पुण्याचा या ठिकाणी कुणी ग्रामस्थ असेल, मतदार असेल किंवा या ठिकाणी अन्य शहरामध्ये काम करणारा असेल, गावामध्ये काम करणारा माणूस असेल, त्यांना या ठिकाणी मी केलेलं काम आणि आता करायचंय काय याची समाजापर्यंत खरं तर पोहोच करण्याचं काम दातखिळे साहेबांच्या माध्यमातून खरं तर झालं. आणि मग शेवटच्या क्षणी या ठिकाणी संधी त्या ठिकाणी त्यांच्यामुळे या ठिकाणी मला आज आली आणि त्यांनी या ठिकाणी स्टेजवर व्यासपीठावर बोलण्यासाठी आजच्या घडीपर्यंत या ठिकाणी त्यांचा मोलाचा आणि सहकार्याचा वाटा त्या ठिकाणी राहिलेला आहे. आणि अनेक क्षेत्रामध्ये काम करत असताना मी अनेकांना या ठिकाणी आपले विचार मनोगत या ठिकाणी व्यक्त करायचे आहेत. मी फारसा वेळ घेणार नाही, कारण प्रत्येकाला आपापल्या क्षेत्रामध्ये दातखिळे साहेब या ठिकाणी जर नाही का मित्रत्वाच्या नात्यानं कोणत्या नात्यानं जवळ आल्याच्या नंतर ते कधी बाजूला त्या ठिकाणी कुणी माणूस या ठिकाणी होत नाही, कारण त्यांचा स्वभाव इतका गोड आहे. ते पुण्याला या ठिकाणी ऑफिसला असताना सुद्धा मी पुण्याच्या ऑफिसला जायचा, फक्त त्यांचा संपर्क, त्यांचा फोन आणि त्यांच्या बोलण्याची जी आत्मीयता आहे. मी अधिकचा वेळ न घेता ज्ञाना ज्ञानामृत अकॅडमी आणि ह्या अकॅडमीमध्ये आपण सर्वजण ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. खरं तर स सर्वांचा आभार या ठिकाणी मानलेला आहे, परंतु मी प्रत्येकाचा आभार न मानता सार्वजनिक स्वरूपामध्ये आपणा सर्वांचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि ज्ञानामृत अकॅडमी ही अकॅडमीमध्ये ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी नाव नोंदणी केली असेल किंवा आपल्या मित्रपरिवारामध्ये सामाजिक क्षेत्रामध्ये कुणी काम करणारी मंडळी असेल त्यांना ह्या ठिकाणी नाव नोंदणी करण्यासाठी आपण आग्रह धरा, कारण त्यांच्या जीवनामधले हा महत्त्वाचा या ठिकाणी हा टर्निंग पॉईंट त्या ठिकाणी आहे. मी अधिकच न वेळ घेता मी स या ज्ञानामृत अकॅडमी या अकॅडमीसाठी शुभेच्छा आणि सदिच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
सर, मनापासून धन्यवाद. यानंतर शुभेच्छा व्यक्त करण्यासाठी मी निमंत्रित करते आहे दातखिळेवाडीकर ग्रामस्थांच्या वतीने महात्मा गांधी तंटामुक्ती समितीचे विद्यमान उपाध्यक्ष सन्माननीय जयवंत भाऊ दातखिळे यांना विनंती असेल, आपण शुभेच्छा व मनोगत व्यक्त करावे.